धाराशिवच्या Umarga तालुक्यातील जाकेकुरवाडीमध्ये लोकांनी एक अनोखा उपक्रम राबवलाय. गावातील मुलांचा अभ्यास व्हावा यासाठी प्रत्येक घरातील टीव्ही आणि मोबाईल दोन तास बंद असतात. ग्रामपंचायतीचा भोंगा वाजला की रोज संध्याकाळी सहा ते आठ पर्यंत मोबाईल आणि टीव्ही बंद राहतात. संवादाचं साधन असलेला मोबाईल आता फक्त त्यापुरताच मर्यादित राहिलेला नाही. आपल्याला सतत आपला फोन हातात लागतो. तर दुसरीकडे टीव्ही सुद्धा आता गावोगावी पोहोचली. संध्याकाळी सिरियल बघायला जवळपास सगळ्याच घरात टीव्ही सुरू असते. या सगळ्या गोष्टी लक्षात घेत बावीसशे लोकसंख्या असलेल्या जाकेकुरवाडीचे तरुण सरपंच अमर सूर्यवंशी यांनी यावर उपाय म्हणून संध्याकाळी दोन तास टीव्ही आणि मोबाईल बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना एक नवी दिशा मिळाली आहे. ग्रामस्थांना रिमाइंडर देण्यासाठी रोज संध्याकाळी गावात भोंगा वाजवला जातो. त्यानंतर दोन तास टीव्ही आणि मोबाईल बंद राहतात. या दरम्यान एकही विद्यार्थी घराबाहेर पडत नाही. त्याचबरोबर गावात यावेळी नीरव शांतता असते. विशेष म्हणजे या निर्णयाचा विद्यार्थ्यांसह गावातील इतर नागरिकांना देखील चांगलाच फायदा झालाय. यामुळे नागरिकांचा एकमेकांशी संवाद वाढलाय. या गावात हा उपक्रम गेल्या तीन वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे. जाकेकुरवाडीमध्ये सुरू असलेल्या या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.